रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने paytm पेमेंट्स बँकेवर बंदी घातली आणि paytmच्या शेअरमध्ये मोठी घसरण चालू झाली. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसला आरबीआयने हा निर्णय जाहीर केला. त्यावेळेला paytmचा शेअर सातशे सत्तर रुपयाला ट्रेड करत होता. दुसऱ्या दिवशी शेअरमध्ये वीस टक्क्याचं लोअर सर्किट लागलं, त्यामुळे गुंतवणूकदारांना शेअर्स विकता आले नाही. त्यानंतर पुढचे दोन दिवस शेअरमध्ये पुन्हा लोअर सर्किट लागलं आणि अवघ्या तीन दिवसात हा शेअर चारशे रुपयाच्या खाली गेला. सातशे सत्तर ते चारशे रुपये म्हणजे पन्नास टक्के लॉस, तोही तीन दिवसात. paytmच्या उत्पन्नात खूप मोठा वाटा पेमेंट्स बँकेचा होता. ते उत्पन्न रातोरात बंद झालं. ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आणि त्याचा paytmच्या इतर व्यवसायावर नकारात्मक परिणाम झाला. मागच्या दोन महिन्यात paytmच्या शेअरने तीनशे ते चारशे रुपयाच्या रेंजमध्ये कन्सॉलिडेशन केलंय. आता paytmच्या व्यवसायाचं आणि शेअर्सचं काय होणार? ब्रोकर्सनी या शेअरसाठी किती रुपयाचं टार्गेट दिलंय? या शेअरमध्ये जोखीम घेऊन गुंतवणूक करावी का? असे अनेक प्रश्न गुंतवणूकदारांच्या मनात आहेत. चला तर मग या प्रश्नांचे उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आरबीआयने paytm पेमेंट्स बँकेवर बंदी घातल्यानंतर कंपनीने एन पी सी आय म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडे थर्ड पार्टी ॲप प्रोव्हायडर बनण्यासाठी अर्ज केला होता, ज्याला एन पी सी आयने मंजुरी दिली. यामुळे paytmला गुगल पे आणि फोनपे सारखा पेमेंट सर्व्हिसेसचा व्यवसाय आता करता येईल. यासाठी कंपनीने S B I, H D F C, Yes Bank आणि ॲक्सिस बँकेसारख्या नामांकित संस्थांबरोबर करार केलाय. यामध्ये एच डी एफ सी आणि एस बी आय हे नावं महत्त्वाचे आहेत. H D F C private सेक्टरमध्ये लीडर आहे, तर एस बी आय सरकारी बँकांमध्ये. हे ॲग्रीमेंट केल्यानंतर paytmच्या व्यवसायात पुन्हा चांगली वाढ दिसेल. paytmकडे सध्या चार कोटी व्यापारी आणि दहा कोटी इतर ग्राहक आहेत. paytmची ही सर्वात मोठी संपत्ती आहे. मर्चंट सर्व्हिसेससाठी अजूनही अनेक दुकानदार paytmचाच वापर करतात. आरबीआयच्या कारवाईनंतर ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, मात्र कंपनीने आकर्षक कॅशबॅक ऑफर्स देऊन ग्राहकांना रिटेन करण्याचा चांगला प्रयत्न केला. तसेच पेमेंट बॉक्सवर जे भाडं दुकानदारांना द्यावं लागतं ते कमी करून कंपनीने दुकानदारांना खुश केलं. यामुळे paytmला बऱ्यापैकी डॅमेज कंट्रोल करता आलं. आपण paytm, फोनपे, गुगल पे सारखे ॲप पेमेंटसाठी वापरतो, आपल्याला त्याची सवय लागलेली असते. त्यामुळे एकदा आरबीआयची ही कारवाई लोक विसरून गेले तर paytmच्या ॲपचा वापर पुन्हा पहिल्यासारखा चालू होऊ शकतो. paytmचा व्यवसाय चांगला चालू असताना अचानक ही कारवाई का केली गेली हा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. paytmवर झालेल्या कारवाईमागे कोणाचा हात आहे का, अशी दबक्या आवाजात चर्चा चालू आहे. हा विषय आपण जरा बाजूला ठेवून कंपनीच्या आर्थिक कामगिरीचं अनालिसिस करूया. दोन हजार सोळामध्ये paytm ने साधारण साडेचारशे कोटींचं उत्पन्न कमावलं. हा आकडा आता सात हजार सातशे कोटींच्या वर गेलाय. म्हणजेच अवघ्या आठ वर्षात paytm च्या व्यवसायात जवळपास सतरा पट वाढ झाली. मात्र या दरम्यान कंपनीला एकही वर्ष प्रॉफिट जाहीर करता आला नाही. लॉस कमी झालाय, मात्र कंपनी नक्की कधी प्रॉफिटेबल होईल ते सांगता येत नाही. त्यातच पेमेंट्स बँकेचा व्यवसाय अडचणीत आल्यामुळे या धक्क्यातून सावरायला paytm ला दोन ते तीन वर्ष लागतील. आरबीआयच्या निर्णयानंतर सिटी बँकेने या शेअरसाठी साडेपाचशे रुपयाचं टार्गेट दिलंय. तर दुसऱ्या बाजूला रिझर्व्ह बँकेचा पुढचा निर्णय येईपर्यंत paytm च्या शेअरमध्ये गुंतवणूक करू नये असा सल्ला प्रॉफिट मार्ट सिक्युरिटीजचे रिसर्च डायरेक्टर अविनाश गोरक्षकर यांनी दिला आहे. मात्र paytm ची ब्रँड इक्विटी लक्षात घेता या शेअरमध्ये काही प्रमाणात जोखीम घ्यायला हरकत नाहीये. आपण स्वतःचं भांडवल या शेअरमध्ये टाकण्यापेक्षा इतर शेअर्समधून आपल्याला जो डिव्हिडंड मिळाला आहे त्याचा वापर आपण paytm चे शेअर्स खरेदी करण्यासाठी करू शकतो. असं केल्यामुळे जरी paytm मध्ये आपले पूर्ण पैसे बुडाले तरी कोर पोर्टफोलिओवर त्याचा काहीच परिणाम होणार नाही. पुढच्या वीस किंवा तीस वर्षात कंपनी खूप मोठी झाली तर ही लहान रक्कम आपल्यासाठी मोठी वेल्थ क्रिएट करू शकते.